रिया भोसले आणि डॉली गुप्ता. रिया भोसले हातवरकर पलूसची, डॉली गुप्ता आली का? गणेश आकडा मीरा भाईंदर वसंत पाटील यांची पट्टी. 50,000 रुपये इनामावर कुस्ती लागणार. शशिकांत तानाजी पवार कलकत्तावाले आणि प्रसाद निंबाळकर सावळा यांच्याकडून 50,000 रुपये इनाम आहे. पाहुणे आलेत का? शशिकांतजी पवार त्यांचे बंधू आहेत का? मुलगा पुतण्या घरातलं कुणी असेल तर चला. एक विशेष सूचना आहे, पलीकडच्या बाजूला ग्रामस्थांची भरपूर इच्छा आहे की चांगल्या कुस्त्या टिपायच्या राहिलेल्या आहेत, त्या टिपल्या जातील. अमोलजी तोरवे, हनुमंत फंड, किरण मोरे, त्यानंतर पाटील सर, त्याचप्रमाणे अजून तिथं कुणी असतील ती सगळी मंडळी नोंद घ्या. गावाची इच्छा आहे कुस्त्या चांगल्या टिपायच्या, पण पैलवान जर तटून उभा राहत असेल की मला एवढंच पाहिजे, ह्याच्याबरोबर नको त्याच्याबरोबर नको, जर कुस्ती राहिली तर गाव जबाबदार राहणार नाही, कमिटी जबाबदार राहणार नाही. तुम्हाला ज्या जोडीत सांगितलं जातं, ज्याच्याबरोबर सांगितलं जातंय त्याच्याबरोबर कुस्ती करून घ्या.
प्रतीक्षा बागडे आले बघा.
या ठिकाणी तानाजी कुंडला गायकवाड दावणगिरीचे शेठ यांच्याकडून या मैदानासाठी. चला, ज्यांच्या कुस्त्या टिपलेल्या आहेत ते पटकन चला आखाड्यावरती या. आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये रिया भोसले पलूसची महिला पैलवान विजय झाली. 50,000 रुपये इनामाची कुस्ती इकडं संपलेल्या. जरा टाळ्या करा पुन्हा एकदा तिच्यासाठी जोरदार.